नमस्कार मित्रांनो, आज आपण पंढरपूरचे विठ्ठल मंदिर याविषयी माहिती जाणून घेणार आहोत. हा व्हिडिओ तुम्हाला जर आवडला तर जरूर लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि हा व्हिडिओ शेअर करा. पंढरपूरचे विठोबा मंदिर हे कोट्यावधी हिंदू भाविकांचं आराध्य दैवत तसेच महाराष्ट्राचे कुलदैवत असलेल्या विठ्ठलाचे प्रसिद्ध मंदिर आहे. या मंदिरामुळे पंढरपूरला दक्षिण काशी असे सुद्धा म्हणतात. हे मंदिर सोलापूर जिल्ह्यामध्ये आहे. इसवी सन 1516मध्ये सापडलेल्या ताम्रपटापासून पंढरपूरचा आणि त्याच्या आसपास असणाऱ्या काही गावांचा उल्लेख आढळतो. याबरोबर देवळाचा लहान माडू देऊळ असा उल्लेखही काही शिलालेखांमध्ये आपल्याला पाहायला मिळतो. विशेषतः 12व्या शतकामध्ये सापडलेला 84वा शिलालेख, हा शिलालेख सध्या मंदिराच्या बाहेरच्या बाजूस उत्तरेकडच्या भिंतीवर लावलेला आहे. अनेक भाविक त्याचंही दर्शन घेतात. त्या झिजलेला असल्यामुळे त्याला तारेचं कुंपण बसवलेलं आहे. मंदिराचे गाभारा, अंतराळ आणि सभामंडप हे आताचे देवळाचे मुख्य घटक असून सभामंडप 16 खांबावर उभा आहे. चांदीचं आवरण बसवलेला जो स्तंभ आहे त्याला गरुड स्तंभ असे म्हणतात. 16व्या शतकामध्ये विजयनगरच्या कृष्णदेव रायाने भक्तीसाठी विठोबाची मूर्ती ही आपल्या राज्यामध्ये नेली होती, पण ती एकनाथांचे पंजोबा भानुदास यांनी परत आणली व 16 खांबी मंदिरामध्ये ती बसवली. स्थापत्यशास्त्राच्या दृष्टीने विचार केला तर जीर्णोद्धार करण्यात आलेल्या पांडुरंगाचं मंदिर हे 16, 17 व 18व्या शतकामध्ये बांधलं असावं असा जाणकारांचा अंदाज आहे. तरीही मूळ मंदिराचे 12व्या शतकातले अवशेष अजूनही आढळतात. देवळाच्या दक्षिणेला खंडोबा, व्यंकटेश अशा देवतांची लहान देवळंही आढळतात. नमस्कार मित्रांनो, व्हिडिओ आवडला असेल तर चॅनलला जरूर सबस्क्राईब करा, लाईक करा व शेअर करा.